निवडणूक संपताच अजित पवारांना दणका. जरंडेश्वर कारखान्यातील घोटाळ्याची राज्य सरकारकडून चौकशी सुरू. सातारा लोकसभा मत निवडणुकीचे मतदान संपताच उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यांच्याशी संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा चौकशी करण्यात आली आहे. राज्याच्या लाचलुचपत विभाग अर्थात ए सी बीकडून ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. जरंडेश्वर कारखान्याची चौकशी म्हणजे अजित पवारांसाठी हा मोठा धक्का असल्याचं मानलं जाते. लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा संपताच पुणे ए सी बीकडून ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. साताऱ्यातील ajitpawar यांच्याशी संबंधित जरंडेश्वर कारखान्यातील कथित गैरव्यवहार, कोरेगाव येथील एक भूखंड आणि डिस्टलरी प्रकल्पासंदर्भात ही चौकशी सुरू आहे. जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा चौकशी सुरू झाल्याने महायुती सर्व आलबेल नसल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यानंतर ajitpawar यांनी महायुतीच्या प्रचाराकडे पाठ फिरवली होती. ajitpawar हे भाजप शिवसेनेसोबत सत्तेवर गेल्यानंतर त्यांना दिलासा मिळाला होता. ईडीने जरंडेश्वर कारखान्याची चौकशी करून चार्जशीट दाखल करताना त्यातून ajitpawar यांचं नाव वगळलं होतं. मात्र आता पुन्हा ए सी बीने चौकशी सुरू केल्याने खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Satara.